सदाभाऊ खोत हा हिंदू आहे. हिंदू संस्कृतीला आम्ही मानणारे आहोत. माझा बाप माळकरी होता, माझी आई माळकरी आहे, माझे लेकरं माळकरी आहे. मा माझा बाप प्रवचन करत होता, मी ग्रंथ वाचत होतो. मी विठ्ठल रुक्माईच्या गावात मंदिर बांधलं या, मी ग्रामदैवताचं मंदिर बांधलं या. म्हणजे तुम्ही तुम्हानी खळी आम्ही मोकळी करून नाही दिली पोथी भरायला की मग म्हणायचं का तुम्ही हिंदू नाही? म्हणजे तुम्ही आमची हिंदूंची घरं जाळता. मग मग हिंदू म्हणून आमचा बी विचार करा ना. गाय म्हशी कोण पाळतो रे बाबा? बहुतांशा हा हिंदू समाजच पाळतो ना गाय म्हशी. त्याचा बी काहीतरी अंतर हा आहे ना, त्याचं बी काही मत आहे ना.
पण शेतकऱ्यांचं हे सगळं करायला सक्षम कृषी मंत्रीच देत नाहीत. प्रत्येक वेळी कृषी मंत्र्यांवर वेगवेगळे आरोप होतात येणाऱ्या.
एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्ट केली की मुख्यमंत्र्यांच्या कानावरती हा विषय गेला नाही, आज गेलाय. मुख्यमंत्री बैठक घेतील. या राज्याला देवेंद्र फडणवीस हा सक्षम मुख्यमंत्री आहे. प्रत्येक विषयामध्ये त्यांनी तोडगा आणि चर्चेतनं मार्ग काढण्याचा निश्चितपणानं प्रयत्न केलेला आहे. परंतु हा विषय हा गोमातेशी जोडला जात होता आणि त्याच्यामुळे याच्यावर कोण बोलत नव्हतं. पण देशी गाय ही गोमाता आहे हेच म्हणतात की आम्ही जर्सी गायचं दूध खाईत नाही, होस्टनचं खात नाही, ते डुकरापासून तयार झाली आहे. अरे देशी गाय कशाला म्हटलं जातं? ज्या गायला ओशिंड आहे त्या गायला देशी म्हटलं जातं. देशी गाय शेतकरी बाजारात आणत नाही. एका बाजूला ही म्हणतात हिला देशी मानत नाही आणि अडवताय कशासाठी? मग अडवताय तुमच्या व्यवसायासाठी अडवता का? हे बंद झालं पाहिजे. याच्या विरोधात आम्ही.